आज मी करणार आहे तीळ मावा रोल. त्यासाठी घेतले तीळ, 1 कप खवा, 1.5 कप तीळ आणि 1 कप गूळ. 2 ते 3 चमचे तीळ लागणारे वर लावण्यासाठी, 1-1.5 चमचा वेलची पूड, 2 चमचे तूप आणि 2 ते 3 चमचे पाणी. 1.5 कप तीळ, 1 कप खवा आणि 1 कप गूळ हे एकदम योग्य प्रमाण आहे. एका पॅनमध्ये आता आपल्याला 1.5 कप तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत बारीक गॅस करून. एकसारखे हलवत राहायचे तीळ, म्हणजे खाली लागणार नाही आणि जास्तही नाही भाजायचे, म्हणजे तीळ आपले कडू होणार नाही. थोडेसे चटचट झाले की काढून घ्यायचे. तीळ आपले आता भाजून झालेत, आपण काढून घेऊ. एका ताटामध्ये काढून घेतलेत. आता त्या पॅनमध्येच आपण 1 कप खवा जो आपण घेतला आहे तो वितळून घ्यायचा आहे छान, खाली लागला नाही पाहिजे. एकसारखं त्याला आपण मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही. खवा पण आता एकदम छान झालेला आहे आपला, छान वितळलेला आहे. त्यातच आता आपण 1 कप गूळ टाकायचा आहे. गूळ पण चांगला मिक्स करून घ्यायचा. गॅस बारीकच ठेवायचा आहे. गूळ आपला छान वितळलेला आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत आपण तीळ जे आहेत भाजलेले ते मिक्सरला फिरवून घ्यायचे. थोडेसे जाडसरच वाटायचे, जास्त बारीक त्याची पावडर नाही करायची. गूळ आपला वितळलेला आहे, त्यात आता दोन चमचे तूप टाकून द्यायचं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. 1-2 चमचे पाणी टाकणार आहे, म्हणजे आपला पाक घट्ट होणार नाही त्यातला आणि जे आपले रोल आहेत ते नरम राहतील. ही अशी बारीक वाटून घेतलेली आहे पावडर, तशीच वाटायची. आपलं वितळला आहे गूळ मावा एकत्र छान झालेला आहे. आता त्यात ती पावडर मिक्स करून द्यायची. थोडी थोडी टाकून एकदम छान त्याला फ्राय करून घ्यायचं. आता मिश्रण आता होतच आलेलं आहे आपलं रोलचं. आता चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर त्याला मिक्स करायचं. त्यात वेलची पूड टाकायची 1-1.5 चमचा. परत एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं, खाली लागलं नाही पाहिजे.
आता हे आपलं झालेलंच आहे करून एका ताटामध्ये ह्याला काढून घ्यायचं. आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं, पसरून ठेवायचं आणि त्याचे गार झाल्यावरच त्याचे रोल करायचे. गरम गरम रोल नाही होत त्याचे, थंड झाल्यावर एकदम छान मिश्रण होतं ते. हे आता मी गार करण्यासाठी ठेवते आणि गार झाल्यानंतर त्याचे रोल करून दाखवते. दोन्ही मिश्रणाचे अर्धे अर्धे भाग करून त्याचे दोन रोल करायचे. एका पेपरला तेल लावून घ्यायचं किंवा पाटाला घेतलं तरी चालतं आणि त्याच्यावर थोडेसे तीळ टाकून मिश्रण आपलं त्याच्यावर पसरून घ्यायचं. अर्ध मिश्रण घेऊन त्याचा आता रोल करायचा आहे. मिश्रण अजून थोडंसं गरमच आहे, थंड झाल्यावरच करायचा तो रोल. कोमट आहे तोपर्यंतच मी याचे रोल करते आणि थोडं सेट होण्यासाठी ठेवणार आहे त्याला. पूर्ण थंड झाले की एकदम छान रोल होतात त्याचे. असे त्या तिळावर लाटून घ्यायचे हे रोल आणि एका पेपरमध्ये कवर करून त्याला ठेवायचे एक तासभर, म्हणजे छान सेट होतात. आता हा आपला एक रोल तयार करून झाला आहे. आता मी दुसरा पण असाच करून घेते आणि नंतर कट करून दाखवते. या रोलला पण तीळ लावून घ्यायची. दोन्ही रोल आता झालेले आहेत. आता मी हे सेट करायला ठेवते आणि नंतर कट करते. आपले रोल आता थंड झालेत, ते मी कट करून दाखवते. एकदम छान कट होतात ते आता. असेच आता मी सगळे रोल करून घेते कट. छान झाले ते.